लोकनेते, लोकप्रिय खासदार सन्माननीय शिवाजीराव पाटील, तालुक्याचे उपस्थित या गावचे सर्व असलेले प्रमुख लोक, आपण ज्येष्ठ नागरिक असेल, अशोकजी भगत असेल, आमचा विनोद असेल, उपस्थित आपण सर्वच मंडळी, प्रवीण असेल, उपस्थित पत्रकार बंधू आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य आणि सर्व गावचे देवस्थानचे सर्व सहकारी, मुंबई पुणेकर मंडळी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, खरं तर आमच्या अगोदर तुम्ही प्रास्ताविक मनामध्ये बऱ्याचशा गोष्टींना आपण स्पर्श करायचा प्रयत्न केला की आमदार कसे असावेत, खासदार कसे असावेत, आमचं काय चुकलंय, कुणाचं नुकसान झालंय, वैयक्तिक शिवाजी आढळराव पाटलांचं झालं का, वैयक्तिक शरददादांचं झालं का, मग कुणाचं झालं, कुणाची संधी गेली. मग या केंद्रामध्ये मंत्रिमंडळाची जर चौथ्यांदा जर चौकार मारला असता तर मग मंत्रिपद कुणाचं गेलं, जवळून जवळून पास आउट झालेत ते, नाही का. आणि आमदारकी ज्या वेळेला कोल्हापूर पासून म्हणजे प्रकाश आंबेडकर जर सोडले, दादा प्रकाश आंबेडकर जर सोडले तर कोल्हापूर पासून तर अक्षरशः नगरपर्यंत एकही धनुष्यबाणाचा आमदार निवडून आलेला नाही या वेळेला. आणि जर आपण जे हलकाशा मताने जे काठावर पडलो, आपण भावनिक झालो, काही लोक विभागाच्या मागे पळाले, काही लोक म्हणले काय अन्याय झाला, तीन तीन वेळा तिकीट पर विषय असा आहे, या सगळ्या जरी आपण भावनिक गुंतून गेलो आणि मतांचं डिवायडेशन झालं, निवडणूक ही नेहमी नेहमी होत नसते, निवडणुकीला 5-5 वर्षाचा कार्यकाल आहे लोकशाहीमध्ये, आणि मग त्याच्यामध्ये काय नुकसान झालं ज्याच्या आज आपण जाणीवपूर्वक अधोरेखित होऊन या गोष्टी बोलतोय. तर आपल्याला सांगतो, नाशिक पासून तर नगर जिल्ह्यापर्यंत एकही धनुष्यबाणाचा आमदार नाही. जो आमदार झाला असता तर तो junnar तालुक्याचा झाला असता शरद सोनवणेच्या रूपाने, आणि मग कोणालाही जाऊन तिथं शिफारस करायला लागली नसती. junnar तालुक्याला मागच्या 75 वर्षामध्ये शिवजन्मभूमीला जे मंत्रीपद मिळालं नाही ते वाजत गाजत मातोश्रीला ते पहिल्या टप्प्यामध्ये द्यावं लागलं असतं, ते खंत मात्र आपल्या मनामध्ये आता राहील. बरं, पहिल्या पार्टमध्ये पण गेलं असतं आणि दुसऱ्या पार्टमध्ये विषय नाही बोलायचा. एकनाथ शिंदे साहेबांचे आमचे संबंध दादा किती वर्षाचे आहेत? गेले 30-35 वर्षाचे. म्हणजे आपल्या संध्या आपण घालवल्या. संध्या या माणसाच्या नसतात, संध्या ह्या त्या असलेल्या व्यवस्थेच्या असतात, त्या तालुक्याच्या असतात. आज मला सांगा, एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत असताना ठाणेकरांना किती अभिमान. मूळ कुठे आहे? ठाणे आहे ना. जर समजा तुम्ही तेवढ्या भावनिक झाले नसते, आणि त्या राजकारणामध्ये आपण वाहत गेलो नसतो, किंबहुना खासदार साहेबांच्या पण निवडणुकीला आपण जर समजा भावनिक झालो नसतो, तर मला सांगा, खासदारकी आणि आमदारकी जर जागेवर राहिली असते तर आताची 5 वर्ष ही संपूर्ण लोकशाहीच्या 75 वर्षातली सर्वात सोन्यासारख्या विकासाची 5 वर्ष गेली असते. पण आपण दुर्दैवी आपण भावनिक होतो. आपण त्यावेळेला निवडणूक ही 8 दिवसापुरती पाहतो, 5 वर्षाचा आपण लॉंग टाइमचा विचारच तालुक्याचा करत नाही. तुम्ही सांगितली गोष्ट खरी आहे. बिबट सफारीच्या वेळेला मी 5 दिवस अन्नाचा एक कण सुद्धा नाही खाल्ला, फक्त पाण्यावर होतो. आणि ऊन असं होतं का 42 टेम्परेचर होतं जुन्नरमध्ये. अशा परिस्थितीमध्ये शिवाजी आढळराव पाटलांच्या नुसते मनाची उलाढाल चालली होती. दत्ता बाजार सांगितलं सरांनी उलाढाल चालली होती प्रमुख नेत्याची आणि सतत फोनवर करायचे उद्धवजींना, आदित्यजींना, अहो आपला जिल्हा प्रमुख बसलाय, आपली सफारी ह्या आपला त्या ठिकाणचा सगळ्यात पहिल्यांदा तिथं अधिकार आहे. सगळ्यात जास्त बिबटे हे junnar, Ambegaon, Khed, शिरूरमध्ये आहे. junnar हे बाहेर गेले बिबट्यांचं, हल्ले होतात, महिला मारतात, शेतामध्ये उसाला पाणी द्यायला किंवा पिकांना पाणी द्यायला आमचा शेतकरी गेला, त्यांच्या कुटुंबातली माणसं ओढून तो बिबट्या नेतो, जखमी होतात, अनेक प्रसंगी मृत्यू पावतात. अशा वेळेला बिबट सफारी ही बारामतीला न जाता 2022च्या अर्थसंकल्पामध्ये 60 कोटी टाकून ती तिकडे नेले आणि मग आंदोलन छेडलं गेलं. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा वरच्या नेत्यांनी आपल्याला सहकार्य केलं नाही. बघा काय असतं ईश्वराच्या मनात. आम्ही कुणाच्या वाईटावर नाही की आम्ही चुकीचं बोलणार नाही, परंतु जिथे बिबट सफारी म्हणजे बिबट आमच्याकडे आणि सफारी तुमच्याकडे, योग्य आहे का? बिबट कुणाकडे? आपल्याकडे, आणि सफारी कसं शक्य आहे? आणि मग असं काय झालं की सत्ता पालट झाली लगेच त्याच्यानंतर 6 महिन्यामध्ये. आणि सत्ता पालट झाल्या झाल्या सप्टेंबरमध्ये पहिली मिटिंग जी शिवाजी आढळराव पाटलांच्या नेतृत्वाखाली मागितली, त्या 6 मतदारसंघाच्या आढाव्यामध्ये आम्ही दोघंही बरोबर होतो. आणि त्यावेळेला एकनाथ शिंदे साहेबांसमोर जवळजवळ विविध असलेल्या सगळे असलेले सचिव होते, ते जवळजवळ 16 ते 18 सचिव होते प्रमुख खात्यांचे, आणि त्याच्यामध्ये आम्ही बसलो होतो. आणि अशा वेळेला सगळ्यात पहिल्यांदा निर्णय जर त्या पटलावर, त्या कागदावर एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर कुठला केला असेल तर बारामतीची सफारी रद्द करून एकमेव ठिकाणी होईल, ते पण junnar Ambegaon या ठिकाणी होईल. हा निर्णय पारित.